आणि सुधीर भाऊंचे आभार मानतो की सुधीर भाऊंनी या ठिकाणी नाही, ते मी सुधीर भाऊंचं ऐकणार नाही, म्हणजे भत्ता वगैरे चालू करण्याचं ऐकणार नाही असं मी म्हणत नाही, पण ते जे म्हणतात की मला काहीच बनवू नका पण भत्ता द्या, मला काहीच देऊ नका पण भत्ता द्या, हे जरी सभागृहाच्या पटलावरनं काढलं जाणार नाही असं अध्यक्षांनी सांगितलं असलं तरी आमच्या मानस पटलावर सुधीर भाऊंचं जी काही जागा आहे ती फार वरची आहे. त्याच्यामुळे योग्य वेळी योग्य अशी जागा त्यांना मिळेल आणि त्यांनी जे सजेशन दिलेले आहेत.
मुख्यमंत्री महोदय, फार वरची जागा द्यायचा विचार करू नका.
हा, अध्यक्षांच्या जागेला कुठलाही धोका नाही आणि म्हणून बाकी त्यांनी जे सजेशन दिलेले आहेत आणि त्यांनी आणि नाना भाऊंनी जी व्यथा, खरं म्हणजे नक्षलवादी जो काही ग्रस्त भाग आहे त्या भागातली जी काही व्यथा ही मांडलेली आहे निश्चितपणे ती गंभीरच आहे आणि म्हणून त्यांचे देखील मी आभार मानतो. आणि आपण या सभागृहाने हे जे काही बिल आहे हे एकमताने मान्य करावं अशा प्रकारची विनंती करतो.
प्रश्न असा आहे की दोन्ही सभागृहांच्या संयुक्त समितीच्या प्रतिवृत्तानुसार असलेल्या सन 2024च्या विधानसभा विधेयक क्रमांक 33 महाराष्ट्र विशेष जन सुरक्षा विधेयक 2024 विचारात घ्यावे काय? अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होय ते बहुमत आहे, होय ते बहुमत आहे. दोन्ही सभागृहांच्या होय होयचे एकमत आहे, होयचे एकमत आहे. दोन्ही सभागृहांच्या संयुक्त समितीच्या प्रतिकृत्यानुसार असलेल्या विधेयक विचारात घेण्यात येत आहे. आता विधेयक खंडशः विचारात घेण्यात येईल. खंड 2 ते 18, खंड 1 संपूर्ण शीर्षक आणि हेतुवाक्य विधेयकाचे भाग समजण्यात यावेत. अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. खंड 2 ते 18 खंड 1 होयचे एकमत आहे, होयचे एकमत आहे. खंड 2 ते 18 खंड 1 संपूर्ण शीर्षक आणि हेतुवाक्य विधेयकाचे भाग झाले. मंत्री महोदय,
माननीय अध्यक्ष महोदय, दोन्ही सभागृहाच्या संयुक्त समितीच्या प्रतिवृत्तानुसार असलेले सन 2024चे विधानसभा विधेयक क्रमांक 33 महाराष्ट्र विशेष जनसुरक्षा विधेयक 2024 संमत करावे असा आपल्या अनुमतीने प्रस्ताव मांडतो.
प्रस्ताव असा आहे की दोन्ही सभागृहांनी संयुक्त समितीच्या प्रतिवृत्तानुसार असलेले सन 2024चे विधानसभा विधेयक क्रमांक 33 महाराष्ट्र विशेष जन सुरक्षा विधेयक 2024 संमत करावे. प्रश्न असा आहे की दोन्ही सभागृहांनी संयुक्त समितीच्या प्रतिवृत्तानुसार असलेल्या सन 2024चे विधानसभा विधेयक क्रमांक 33 महाराष्ट्र विशेष जन सुरक्षा विधेयक 2024 संमत करावे काय? अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे एकमत आहे, होयचे एकमत आहे. विधेयक संमत झाले. आणि तुम्ही एकमत म्हणालात ना? चला ठीक आहे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. विधेयक संमत झाले. चला संसदीय कार्यमंत्री बोला बोला.
ते
त्यांना
साहेब साहेब अध्यक्ष महोदय, विधानसभा कामकाज सल्लागार समितीची बैठक आज गुरुवार दिनांक 10 जुलै 2025 रोजी दुपारी 3:30 वाजता कक्ष क्रमांक 40, तळमजला, विधान भवन, मुंबई येथे झाली. सदरहू बैठकीची समितीने सभागृहापुढील उर्वरित कामकाजाचा आढावा घेऊन शुक्रवारी दिनांक 11 जुलै 2025 ते शुक्रवारी दिनांक 18 जुलै 2025 पर्यंतचे सभागृहाचे कामकाज पुढीलप्रमाणे असावे अशी शिफारस करण्याचा निर्णय घेतला आहे. शुक्रवार दिनांक 11 जुलै 1 शासकीय कामकाज, 2 अशासकीय कामकाज विधेयके. शनिवार दिनांक 12 सुट्टी, रविवार दिनांक 13 सुट्टी, सोमवार दिनांक 14 शासकीय कामकाज, मंगळवार दिनांक 25 जुलै 1 शासकीय कामकाज, 2 सत्तारूढ पक्षाचा प्रस्ताव, बुधवार दिनांक 16 शासकीय कामकाज, गुरुवार दिनांक 17 1 शासकीय कामकाज, 2 विरोधी पक्षाचा प्रस्ताव, अंतिम आठवडा प्रस्ताव, शुक्रवार दिनांक 18 1 शासकीय कामकाज, 2 अशासकीय कामकाज ठराव. महोदय, कामकाज सल्लागार समितीने केलेल्या शिफारसीला सभागृहाने संमत कराव्या अशी मी आपल्या अनुमतीने प्रस्ताव मांडतो.
प्रश्न असा आहे की कामकाज सल्लागार समितीने केलेल्या शिफारशी सभागृहाने संमत कराव्यात. अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होय ते बहुमत आहे, होय ते बहुमत आहे. प्रस्ताव संमत झाला.
चला संपूया आता. ते अर्धा तास वगैरे संपून टाकू ते. ठीक आहे. अशासकीय विधेयक आहे शुक्रवारी, आज नाही, शुक्रवारी. अर्धा तास किती आहेत? मग अर्धा तास चर्चा कर, मग अर्धा तास घेऊन टाका. ठीक आहे, अर्धा तास चर्चा घेऊया. बसा बसा बसा. नाही, आजच्या ज्या प्रलंबित लक्षवेधी आहेत त्या उद्या सकाळी स्पेशल सिटिंगला घेतल्या जातील. चला अर्धा तास चर्चा उद्या, उद्या देतो, देंगे ना.
महाराष्ट्र विधानसभा नियम 94 अन्वये चंद्रपूर जिल्ह्यातील मूळ मारोडा येथे डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठा अंतर्गत शासकीय कृषी महाविद्यालयाच्या इमारतीच्या बांधकामासाठी 35 कोटी निधी मंजूर असणे, परंतु इमारत बांधकामासाठी जागेच्या अडचणीमुळे इमारत बांधकामासंदर्भात विलंब होत असणे.
चला तालिकाला बोलवा, तालिका. काय काय कधी आज आहे? आज नाही होणार, उद्या सकाळी.
अध्यक्ष महाराज, या संदर्भात अर्धा तास चर्चा उपस्थित मी करतोय. पण अध्यक्ष महाराज, संबंधित मंत्री महोदय, अध्यक्ष महाराज, संबंधित मंत्री महोदयांना बोलवावं लागेल. शेतकऱ्यांच्या संदर्भात उदासीनता असता कामा नये, शेतकऱ्यांच्या प्रशिक्षणाबद्दल उदासीनता असता कामा नये. ज्या शेतकऱ्यांचं अन्न खातो त्या अन्नाला जागण्याची अध्यक्ष महाराज जबाबदारी दिलेली आहे आणि म्हणून कृषी विभागाच्या मंत्री किंवा राज्यमंत्र्यांनी उपस्थित राहणं हे अध्यक्ष महाराज गरजेचं आहे.
ठीक आहे झिरवाळ साहेब, तुम्ही नोटिंग करा तोपर्यंत.
अन्न औषध प्रशासन.
ट्रान्सफर करणार, बोला.
नाही, अध्यक्ष महाराज, हे आमच्या सर्वांसाठीच दुर्दैव आहे की भारत हा कृषी प्रधान देश आहे. ही आपण निबंध लिहिताना सुरुवात करतो, पण जगाच्या 193 देशात धान्य एक्सपोर्ट करण्यामध्ये भारत 10च्या पुढे आहे.
ते आहेत का उपाध्यक्ष?
म्हणजे 10 देशात आपण नाही. मग आम्ही विचार केला की नुसतं भारत माता की जय म्हणून थोडी काम होणार आहे, आपणही काय ॲक्शन घेतली पाहिजे, कृती केली पाहिजे. यासाठी आपलं उत्पादन कसं वाढवता येईल यासाठी अध्यक्ष महाराज 28 फरवरी 2019ला पूर्व विदर्भातला धान उत्पादक जिल्हा म्हणून या ठिकाणी कृषी महाविद्यालय सरकारच्या वतीने मंजूर झालं, मान्य केलं. पण अध्यक्ष महाराज, महाविद्यालय मान्य झालं अध्यक्ष महाराज, पण महाविद्यालय मान्य झाल्यानंतर त्याच्या इमारतीची तर आवश्यकता आहे.
अध्यक्ष महाराज, ती इमारत पूर्ण व्हावी यासाठी आम्ही सातत्याने कृषी विभाग आणि कृषी विभागाच्या अधिकाऱ्यांशी संपर्क करतोय. अध्यक्ष महाराज, एक तांत्रिक मुद्द्यानी पैसे आहेत, पण अध्यक्ष महाराज पैसे असल्यावरही महाविद्यालयाच्या बांधकामाचं टेंडर निघता निघत नाही. आणि याचं साधं कारण आहे की याचा योग्य पाठपुरावा केला पाहिजे, या संदर्भातल्या बैठकांचं आयोजन केलं पाहिजे.
नाही, पण आता घेता येणार ना, आता चर्चा चालू आहेत ना, मग त्यांच्या किती वाजले किती बघा ना.
आणि अध्यक्ष महाराज, आज या संदर्भामध्ये कृषी महाविद्यालयाची ज्या ठिकाणी उत्तम कृषी शिक्षण घेता येईल, कृषी तंत्रज्ञान शिकता येईल.
ते तालिका आहेत का? हो.
मी अध्यक्ष महाराज केरळमध्ये लॉटरीचा अभ्यास करण्यासाठी गेलो, तिथं अतिरिक्त मुख्य सचिव वित्त व त्या ठिकाणच्या कृषी विभागाच्या जेव्हा अधिकाऱ्यांशी भेट झाली, सहज गप्प्यात विचारलं की केरळचा कृषी उत्पादन कसं आहे, मसाले उत्पादन करतात. ते मला म्हणाले की आमच्यापेक्षा बाकी लोक जास्त हुशार आहे, आमचंच मिरे ब्लॅक पेपरचं बियाणं व्हिएतनामवाले घेऊन गेलेत आणि व्हिएतनाममध्ये त्यांनी 5 पट ब्लॅक पेपर उत्पादन होणाऱ्या जाती शोधल्या. आपल्या शेतीमध्ये कष्ट कमी केलं जात नाही अध्यक्ष महाराज. शेतकरी हाडाचं काडं करतो, रक्ताचं पाणी करतो. 1 एकर शेती नांगरायची असेल तर 13.5 किलोमीटर आडवं उभं चालतो, कडक उन्हात सूर्य आग ओकतो तेव्हा नांगरणी व खरणी करतो. अध्यक्ष महाराज, पावसाळ्यात चिखल तुडवतो, थंडीत जेव्हा कच्चा बच्चाला घोंगड्यात घेऊन छातीला त्याला लावून झोपावं अध्यक्ष महाराज, तेव्हाही तो कष्ट करतो. पण तंत्रज्ञान, प्रशिक्षण यामध्ये पैसेच खर्च करत नाही, याचा अध्यक्ष महाराज पाठपुरावा करत नाही. आणि म्हणून अध्यक्ष महाराज, माझी या निमित्ताने माननीय मंत्री महोदयांना स्पेसिफिक 2 मागण्या आहे. झिरवाळ साहेब, जर संबंधित मंत्री आले नाही तर तुम्ही ठोकून द्या, काही चिंता करू नका. पहिली मागणी की 2 महिन्यात कृषी महाविद्यालयाची पदं भरल्या जाईल आणि न भरणाऱ्या अधिकाऱ्याला फासावर लटकवल्या जाईल. आणि मला विश्वास आहे की तुम्ही शेतकऱ्यांचे खरे कैवारी आहात. आणि दुसरा माझा मुद्दा आहे की या संदर्भामध्ये जमिनीचा जो प्रश्न निर्माण झाला आहे, 74 पासून या ठिकाणी विद्यापीठाच्या अधीनस्थ ही जमीन आहे. आपल्याला माझी विनंती आहे की सर्व वरिष्ठ अधिकारी, आयुक्तांपासून तर मुख्य सचिवापर्यंत आणि कलेक्टरपासून तर तहसीलदारपर्यंत सर्वांची एक बैठक घेऊन एक घाव दोन तुकडे हे म्हण जशीच्या तशी सार्थकी करता आली पाहिजे. आणि हे कृषी महाविद्यालय पुढच्या 1 जुलै स्वर्गीय वसंतराव नाईक यांचा कृषी दिन, असे मुख्यमंत्री होते की मी जर अन्नाच्या बाबतीत महाराष्ट्राला स्वयंपूर्ण केलं नाही तर मला फासावर लटकवा अशा म्हणणाऱ्या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याच्या महाराष्ट्रात पुढच्या 1 जुलैला या कॉलेजचे सारे प्रश्न पदभरतीसहित सुटेल असं आश्वासन मंत्री महोदय आपण द्यावं. आणि मला विश्वास आहे की शेवटी नरहरीच कामी येणार आहे, ज्यांच्या नावात हरी आहे ते आमची वरी संपवेल हा विश्वास आहे. आणि आपण उत्तरात स्पेसिफिक 2 महिन्यात पदं भरू, उच्चस्तरीय बैठक घेऊ असं आश्वासन. अरे नाही, पण तुम्ही आता उशिरा आले, मग पुन्हा मी रिपीट करू आहे नाही. आम्हाला स्पेसिफिक 2 आश्वासन पाहिजे. 2 महिन्यात कृषी महाविद्यालयाची सर्व पदं भरू, जे अधिकारी आडवे येतील, नक्षलवाद संपला जरी असला तरी त्यांच्यावर काहीतरी कारवाई करू. आणि मुख्य सचिव तुम्ही सर्व उच्चस्तरीय अधिकारी, एक गाव दोन तुकडे, हा इकडचा का तिकडची जमीन, याची जमीन का त्याची जमीन, हा प्रश्न सोडवून टाका. ईश्वर.